गुड मॉर्निंग एव्हरीवन. तर कसे आहात? I hope की सगळे मस्त असताल आणि मजेत असताल. तर आजचा ब्लॉग माझा डिपेंड आहे ओनली फॉर मेकअप. फक्त मेकअपवरती डिपेंड हा ब्लॉग असणार आहे. तर असं का? तर बऱ्याचशा मला <clears throat> दोन तीन कमेंट्स आल्या होत्या की ताई सावळ्या कलरवरती तर मेकअप कसा करायचा किंवा आपला मेकअप कसा परफेक्ट असला पाहिजे, जे डार्क स्पॉट असतात चेहऱ्यावरती तर ते कसे क्लिअर करायचे, या गोष्टींवरती मला बऱ्याचशा कमेंट्स आल्या होत्या. आणि मी त्यातली एखादी कमेंट पण मी तुम्हाला इथं दाखवू शकते, तुम्ही पाहू शकता. आणि ज्या वेळेसला मला ह्या कमेंट्स आल्या तर त्या त्या दिवशीपासून मी विचार करतेय की यार आज व्हिडिओ बनवेल, मग व्हिडिओ बनवेल, असं म्हणत म्हणत जवळजवळ माझे आठवडाभर असेच गेलेला आहे. फायनली आज मला वेळ भेटला. वेळ पण असा भेटला की मला थोड्याशा रील्स शूट करायच्या होत्या आणि त्यासाठी मी ठरवलं की चला यार आज आपण काही ना काही शूट करणारच आहोत, नॉर्मल मेकअप करूयात आणि मेकअप केल्याच्या नंतर ना मस्तपैकी असा व्हिडिओ सुद्धा शूट होऊ शकतो. जे की मी मेकअपचा एकदम मेकअप ट्युटोरियल जे असतं ते आजच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. सो मी म्हणजे जर कोणी कलाकार असेल कोणी कलाकार असतील जे की बाबा शूटिंग वगैरे करत असेल, जेंट्स असो किंवा लेडीज असो, सो त्यांना हा फायदेशीर ब्लॉग आहे. सो जेंट्स सुद्धा यूज करू शकतात या प्रोडक्ट्सला. का? कारण की कॅमेऱ्याच्या समोर ज्यावेळेसला आपण ऍक्टिंग करतो तर त्यावेळेसला नॉर्मल का नॉर्मल थोडा जरी मेकअप हवाच असतो आणि आपलं फेस चांगला दिसण्यासाठी मेकअप हा करणं गरजेचं आहे. आणि विशेष म्हणजे मुलींचा जन्मसिद्ध अधिकारच आहे हा. आजकाल मेकअप शिवाय दुनिया नाहीये. आणि मी आज ते सांगणार आहे की नॅचरल, कारण की मला हेवी मेकअप बिलकुल पण आवडत नाही. आणि जर हेवी मेकअप मी केला तर मला प्रॉपर पाहिजे, ज्वेलरी असेल किंवा कॉस्ट्युम्स असतील आणि मेकअप असेल, तर या सगळ्या गोष्टी एकदम प्रॉपर हव्यात. त्यासाठी मी डेली जो असतो, डेली तर मी जास्त करून मेकअप करत नाही, जर व्हिडिओ शूट असेल तरच मी मेकअप करते. त्याच्यामुळं आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं शूटिंगच्या टायमिंगला मेकअप कसा कव्हर करते किंवा माझ्या चेहऱ्यावरचे डार्क स्पॉट कसे हाईड करते हे ह्या व्हिडिओमध्ये असणार आहे. सो आपण लवकरात लवकर भाषण देण्यापेक्षा ना व्हिडिओला स्टार्ट करू, जेणेकरून लवकरात लवकर तुम्हाला पण याच्यावरच्या टिप्स भेटतील. सगळ्यात आधी चेहरा क्लीन करून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. खूप सगळ्यात सगळ्यात म्हणजे सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट हा चेहरा क्लीन करणं आहे. सो जर तुमचा चेहरा खूपच ऑइली वगैरे असेल किंवा त्याच्यावरती जास्त करून त्या मुर मुरुम्स वगैरे असतात, डार्क स्पॉट राहतात किंवा आपली स्किन ना डॅमेज झालेली असते, जरा ड्राय ड्राय झालेली असते. त्यासाठी आधी तुम्ही चेहरा क्लीन करणे, नंतरच कुठलेही प्रोडक्ट असतील तर ते चेहऱ्यावरती यूज करणे. आणि तर मी क्लीन क्लीन केलेला आहे चेहरा. तर त्यानंतर ना मी सगळ्यात अगोदर हा जो टोनर आहे जो मी चेहऱ्यावरती यूज करते, तर मी हा टोनर यूज करणार आहे चेहऱ्याला. मेकअपच्या आधी हा स्किन टोनर मी यूज करते. सो हा टोनर आपण यूज करू. आणि जास्त फास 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 असं मारायचं नाही, कारण नॉर्मल आपल्याला चेहऱ्यावरती हा प्रिपेअर करून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता की मी चेहऱ्यावरती टोनर मारून घेतला आणि हा नंतर ना पूर्ण चेहऱ्याला हा प्रिपेअर करून घ्यायचा. यानंतर ना आपल्याला चेहऱ्यावरती अप्लाय करायचंय ते म्हणजे मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझर का यूज करायचं, कारण की मॉइश्चरायझरने आपली स्किनला कुठलेही डॅमेज, प्रोडक्टचं डॅमेज होत नाही आणि आपला चेहरा छानही राहतो आणि स्मूथ होतो. पिगमेंटेशन ज्यांना आहे ना चेहऱ्याला खूप जास्त पिगमेंटेशन, आता माझ्या चेहऱ्याला खूप जास्त पिगमेंटेशन, तुम्ही इकडे बघू शकता की मला भरपूर असे पिंपल्स येतात आणि डागही पडतात ते. त्यातले त्यात मला इथं जो डाग आहे तो माझा ऍक्सिडेंट झाला त्यावेळेचा डाग आहे, त्याच्यामुळे मी टोनर नंतर यूज करतेय मॉइश्चरायझर. तर मॉइश्चरायझर पण जास्त नाही घ्यायचं, आपल्या चेहऱ्याला कव्हर करेल एवढंच मॉइश्चरायझर घ्यायचं. अशा पद्धतीने मॉइश्चरायझर पण आपल्याला यूज करायचा. आजचा आजचा ब्लॉग ना आजचा ब्लॉग मी खास त्या दोन तीन लेडीजसाठी बनवते ज्यांनी मला कमेंट्स केल्या होत्या. अजून पण जर तुम्ही व्हिडिओ पाहताना आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल सो लाईक करा, कारण की आज मी पब्लिकची फरमाईश जी आहे ती ती कंप्लीट करते. तर मॉइश्चरायझर लावल्याच्या नंतर ना चेहऱ्याला थोडंसं टॅप टॅप करायचं, जेणेकरून स्मूथ होतो एकदम चेहरा, एकदम असा भारी वाटतो. आणि त्यानंतर जर कोणाला चेहऱ्यावरती खड्डे खड्डे असतात, खरमूड अशी स्किन झालेली असते पिंपल्समुळे, तर तुम्ही चेहऱ्याला त्यानंतर यूज करायचा आहे मॉइश्चरायझर, नंतर यूज करायचा आहे ते की प्रायमर. प्रायमर हे तुमच्या चेहऱ्यावरचे बऱ्याचशा काही गोष्टी मेकअप कव्हर करतो आणि मेकअप एकदम स्मूथली बसतो. स्किन एवढी स्मूथ होती की जेणेकरून तुम्ही बघू शकता की ओपन पोर्स असतात नाकावरती, ह्या भागामध्ये किंवा ह्या भागामध्ये, तर त्याच्यावरती तुम्ही प्रायमर यूज करू शकता. सो आता आपण प्रायमर यूज करणार आहे. प्रायमर जास्त पण यूज नाही करायचं. इकडं मी प्रायमर किती घेतले बघा, ओनली एवढं प्रायमर घेतले आणि तेच आपल्याला थोडंसं नाकाला, थोडंसं या भागात आणि थोडंसं या भागामध्ये, थोडंसं इथे हे लावून घेतल्याच्या नंतर ना ते पण पूर्ण स्किनमध्ये आपल्याला मॉइश्चरायझर जसं अप्लाय करतो त्या टाईपमध्ये हे पूर्ण असं अप्लाय करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला प्रायमर यूज करतानाच प्रायमर यूज करतानाच तुम्हाला जाणवेल की आपली स्किन स्मूथनेस देते, स्किन एवढी छान वाटते, एकदम मऊ मऊ. त्याच्यामुळे ज्यावेळेस ना काही काही ज्यांना पिंपल्स असतात ना त्यांचा चेहरा कसा खराब झालेला असतो, मग व्यवस्थित असा नाही का मेकअप बसत नाही चेहऱ्यावरती, कुठलेही कार्यक्रम असले मग प्रॉब्लेम्स क्रिएट होतात, घाम येणं किंवा तो मेकअप फुटणे हा हे प्रॉब्लेम्स येतात. त्यामुळं हे चेहऱ्याला पूर्णपणे प्रायमर लावून घ्यायचं, जेणेकरून आपला मेकअप जो आहे छान सेट होईल. यानंतर ना मी यूज करणार आहे कन्सिलर. कन्सिलर हा सगळ्यात मेन पॉईंट आहे आपल्या मेकअपचा. तो का? कारण की कन्सिलर आपल्या ज्या चेहऱ्याला जर एखादा एखाद्याला पिगमेंटेशन नसतील चेहऱ्याचे त्यांनी यूज नाही केलं तरी चालेल, पण कन्सिलर यूज करावं जेणेकरून आपला चेहरा असं सुंदर असं स्वीट असं असं दिसतो. तर मी आज माझ्या स्किन टोननुसार माझ्याकडे ना हे नाही आहे, कन्सिलर नाही आहे, कारण की ते संपलंय, माझ्याकडचं प्रोडक्ट संपलंय. सो मी यूज करणार आहे यामध्ये मला जे पिगमेंटेशन्स आहेत, डाग जे आहेत माझ्या चेहऱ्यावरती ह्या भागांमध्ये किंवा ह्या भागांमध्ये, तर मी याच्या याच्यावरती यूज करते ऑरेंज कलरचं कन्सिलर यूज करणार आहे मी डाय डाग जे आहेत ते हाईड करण्यासाठी. आणि मी माझे ब्रशेस वगैरे जे जेवढं पण आहे ते सगळं गावी विसरलेली आहे, इकडं पुण्यामध्ये मी काही घेऊन नाही आले, त्याच्यामुळे मी हातानेच अप्लाय करते. जर तुम्ही तुमच्याकडे ब्रश असेल तर तुम्ही ब्रश यूज करू शकता किंवा आपला हात हा खूप सुंदर असा ब्रश आहे, तुम्ही हाताने सुद्धा चेहऱ्यावरती अप्लाय करू शकता. सो आपण हातानेच सुरुवात करूया. तर या प्रकारे तुम्ही ऑरेंज कलरचं जे कन्सिलर आहे ते तुम्ही अप्लाय करू शकता. इथे मला डाग आहेत थोडे चेहऱ्यावरती, तर तुम्ही बघा पूर्ण हाईड हाईड करणार आहे मी आज.
आणि मला ना टॅनिंग पण भरपूर होत आहे, सो मी टॅनिंग सुद्धा जे आहे ते हाईड करण्याचा प्रयत्न करतेय. आणि ज्या ज्या व्यक्तींना डोळ्याच्या खाली डार्क सर्कल्स आहेत तर ते सुद्धा ऑरेंज कलरच्या कन्सिलरने तुम्ही गायब करू शकता. ते कसं मी आज दाखवते. पहिल्यांदा तर वरती बघायचं, करेक्शन करायचं, या पद्धतीने तुम्ही अप्लाय करायचं. आणि काहींना डोळ्यांच्या खाली सुरकुत्या पण असतात, सो तुम्ही ज्यावेळेसला मेकअप करता ह्या गोष्टीची खूप जास्त काळजी घ्या की जिथं सुरकुत्या आहेत ती स्किन ती स्किन पूर्णपणे व्यवस्थित जिथं तिथं अप्लाय झाली पाहिजे प्रोडक्ट. सो आता हे आपल्याला लावून तर झाले आणि यामध्ये मला थोडंसं इथे डाग आहे ॲक्सिडेंट झालेलं, सो तो कव्हर करून घेते. यानंतर जे आता आपण लावून घेतलेलं आहे ते ब्लेंडरने आपल्याला व्यवस्थित प्रकारे व्यवस्थित टचअप करून घ्यायचं त्याचा, जेणेकरून की ते स्किनमध्ये प्रॉपर बसलं पाहिजे. सो मी इथून स्टार्ट इथून स्टार्ट करते, तर तुम्हाला दिसून जाईल. डोळ्याच्या भागांना सुद्धा तुम्ही व्यवस्थित कव्हर करून घ्या. आणि ब्लेंडर जो आहे तो सगळ्यात आधी स्वच्छ धुवून घ्यायचा, डायरेक्ट अप्लाय करायचा नाही. तुम्ही किती कधीही मेकअप करा पण मेकअपच्या आधी ब्लेंडर हा स्वच्छ क्लीन करून घ्यायचा. आणि टॅप करताना जास्त टॅप पण नाही करायचे, जेणेकरून अख्खा मेकअप निघूनच जाईल. सो नॉर्मल नॉर्मल टॅप करत राहायचं की तो मेकअप त्या ठिकाणी व्यवस्थित बसला पाहिजे. ओके, मला थोडंसं आता कॅमेऱ्यामध्ये बघून मला व्यवस्थित दिसत नाहीये, सो मी आरशाचा वापर करून घेते. ओके, तर मला मलाही टिप्स द्या यार, पिंपलसाठी काय करायचं. फायनल आपला चेहऱ्यावरती पिगमेंटेशन जे आहे ते तुम्ही बघू शकता की कव्हर झालेलं आहे.
अशा पद्धतीने चेहऱ्याला पूर्णपणे कन्सिलर अप्लाय करून झाल्याच्या नंतर ना यूज करायचा आहे फाउंडेशन. आणि फाउंडेशन प्रोडक्ट तुम्ही म्हणताल तर मी कुठल्या कुठल्या ह्याचं प्रोडक्ट यूज करते हे तुम्हाला सांगणार आहे, बट लगेच नाही, व्हिडिओच्या एंडला सांगणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू पहा. आणि यानंतर ना अप्लाय करायचा आहे फाउंडेशन. तर माझ्याकडे मी जास्त काही नाही, डेली यूजसाठी मी छोट्याशा बॉटल्स आणलेल्या आहेत, कारण की मी जास्त डेली डेली यूजसाठी नाही, कारण की माझं रेग्युलरली तर नाही makeup करणं होत, कधीतरीच होतं, म्हणून मी छोट्या छोट्या बॉटल्स घेतलेल्या आहेत. आणि हे दोन्ही पण मी स्किन टोननुसार मॅच करते. दोन्ही मिक्सिंग करायचं, नॉर्मल नॉर्मल घ्यायचं आणि मिक्सिंग करून ते चेहऱ्यावरती अप्लाय करायचं. सो आपण आता हे अप्लाय करूया. जास्त घ्यायचं नाही आपला, मला बिलकुल पण असं आवडत नाही की चेहरा वेगळा आणि हातपाय वेगळे, तर ते उगाच काहीतरी दिसतं. त्यामुळं मला जसा चेहरा आहे तसेच हातही आहे, असं सेम सेम दिसलं पाहिजे, म्हणून म्हणून जो चेहऱ्याचा makeup जो आहे तो आपला स्किन टोननुसार हवा. सो मी इथं दोन्ही फाउंडेशन घेतलेले, ते मिक्स करून घेते. मिक्स केल्याच्या नंतर ना आता आपण करूया की चेहरा आपला अशा पद्धतीने अप्लाय करून घेते. इथे. ओके, तर आपण चेहऱ्याला लावून घेतलेला आहे फाउंडेशन. तर अशा पद्धतीने तुम्ही लावून घेऊ शकता. आणि नंतर ना आपल्याला परत ब्लेंडरमध्ये व्यवस्थित ब्लेंड करायचं आहे. मला कॅमेऱ्यामध्ये नाही बघता येत, सो मी इकडे बघून ब्लेंड करते. आणि ब्लेंड हे व्यवस्थित झालं तरच तुमचा makeup हा सुंदर होतो. सो व्यवस्थित makeup येणं खूप गरजेचं आहे. आणि जर जर कोणाला मेकअपच्या ऑर्डर द्यायच्या असतील तर मी मेकअपच्या ऑर्डर सुद्धा घेणं स्टार्ट केले म्हणजे. सो तुम्ही मेकअपच्या ऑर्डरही देऊ शकता, ज्यासाठी की मी माझ्या ग्रुपवरती पण मेसेजेस टाकते, तुम्ही माझा ग्रुप जॉईन करू शकता.
ज्यांना कुणाला कॉन्टॅक्ट करायचा आहे सो त्यांनी मला इन्स्टावरती मेसेजेस टाका, मी डेली मेसेजेस बघतीये. ओके, तर आपला फायनल सेट झालेला आहे बऱ्यापैकी. इकडे तुम्ही इकडे तुम्ही बघू शकता की मी चेहऱ्यावरती व्यवस्थित असं जे हे काय म्हणतात सॉरी फाउंडेशन जे आहे ते मी बरोबर चेहऱ्यावरती एकदम व्यवस्थित हे करून घेतलंय. आणि यानंतर न वेळ येते ती कशाची, आणि हो मेकअप करताना जे आपले कान्स असतात ना तर कानांना सुद्धा तुम्ही <clears throat> normal normal touch-up करा, मानेला करा, जेणेकरून तुमचा चेहरा व मान वगैरे व्यवस्थित उठावदार दिसेल. पण मी काय अप्लाय करणार नाही सध्या, कारण की मला कुठेही फिरायला जायचं नाहीये, मी घरातच आहे आणि मी हा हे तुमच्या एक मेकअप ट्युटोरियलसाठी सांगतेय. सो मी अप्लाय करत नाही, बट तुम्ही यूज करू शकता. यानंतर ना थोडा वेळ तुम्ही द्या चेहऱ्यासाठी, जे की आपण फाउंडेशन यूज केलेले नॉर्मल थोडीशी करा. आणि मेकअप करताना कधीही कधीही गरमीमध्ये बसू नका, एकदम थंड हवेमध्ये बसा. थोडंसं जिथं छानशी हवा लागेल चेहऱ्याला, गरम होणार नाही तुम्हाला, अशा ठिकाणी बसा. यानंतर ना मी यूज करतेय लूज पावडर. तर लूज पावडर जी आहे ती खूप नॉर्मल नॉर्मल अशी घ्यायची आहे आणि छान प्रकारे चेहऱ्यावरती आपल्याला व्यवस्थित अप्लाय करायची. लूज पावडर मोस्टली काय होतं की ज्यावेळेस आपण फाउंडेशन लावलेलं असतं आणि त्याच्यानंतर लूज पावडर लावायला जातो तर आपल्या चेहऱ्याला नॉर्मली घाम वगैरे येत असेल तर व्यवस्थित अप्लाय होत नाही. त्यामुळेच मी आधी सांगताना सांगितलं की तुम्ही थंड हवेमध्ये, थंड वातावरणामध्ये बसूनच मेकअप करा. जर फॅन असेल तर फॅन वगैरे तुम्ही यूज करू शकता तिथे. आणि अशा पद्धतीने ज्या पण वेळेसला तुम्ही लूज पावडर लावतात तर हे घेतल्याच्या नंतर ना नॉर्मल हे असं करा किंवा हातावरती व्यवस्थित थोडंसं हे करून पूर्ण याची जी आहे ती व्यवस्थित हे करा आणि नंतर ना तुम्ही लावायला स्टार्ट करा. लूज पावडर का लावायची, कारण की लास्ट स्टेप आहे आपल्या मेकअपची, जेणेकरून तुमचा मेकअप सुंदर होतो आणि कंप्लीट होतो. हे बघा, या पद्धतीने तुम्ही चेहऱ्यावरती अप्लाय करू शकता.
तर आपल्याला आपल्या जे चेहऱ्यावरती आहे आता लूज पावडर पण लावून मिळाली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज-, जे केल्याशिवाय अजिबात makeup हा ना पूर्ण परिपूर्ण झाला असं वाटतच नाही, ते म्हणजे लिपस्टिक. सो लिपस्टिक लाईट कलरचीच लावा, जे सावळे आहेत त्यांनी, आणि डार्क शेड पण छान दिसतात, पण मला जास्त करून लाईटली आवडते आणि डार्क पण आवडते, पण मी लाईटली यूज करते. नॉर्मल नॉर्मल शेड डार्क पाहिजे, पण जो अप्लाय करतो तो नॉर्मली पाहिजे. सो जे आपल्या जे ओठांचे जे शेप आहे तो आधी क्लिअर करून घ्यायचा, तो कसा आहे बघा. तर तुम्ही बघू शकता की मी ओठांना जास्त डार्क पण नाही लावलेली आणि जास्त कमी पण नाही, अशी मीडियम पद्धतीने मी लिपस्टिक लावलेली आहे. तर, अ, जो आय makeup पण आहे तर तो सुद्धा मी करणार आहे, बट मी या व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत आता. तर जर तुम्हाला आय makeup बघायचा असेल तर नक्कीच मला परत पुन्हा एकदा कमेंट करा. आणि इकडे तुम्ही बघू शकता की माझी स्किन केवढी छान वाटते, makeup सुद्धा किती सुंदर बसलाय, कुठेच असं वाटणार नाही. डार्क स्पॉट दिसतात ते, पण ते जास्त करून हाईड होणारच नाही. अं, आपण नॉर्मली प्रयत्न करतो, जे चेहऱ्याचे पिगमेंटेशन आहेत ते हाईड करण्याचा प्रयत्न केलाय मी या व्हिडिओमध्ये. आणि, अं, तुम्ही बघू शकता की माझा चेहरा खूप सुंदर दिसतोय. अजून भरपूर काही करेक्शन करायचे आहे, बट I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आणि, अं, कसा वाटला makeup आजचा आणि makeup tutorial कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं, नक्की म्हणजे नक्की सांगायचे. आणि जे काय मी प्रोडक्ट यूज करते ते इनसाइटचे बऱ्यापैकी मी प्रोडक्ट यूज केलेले आहेत आणि तुम्ही सुद्धा यूज करा, कारण की रिझल्ट खूप छान आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सुटेबल जर दुसरं कुठलं प्रोडक्ट असेल तर तुम्ही तेही यूज करू शकता. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ खूप जास्त आवडला असेल आणि, अ, या कमेंट्समध्ये मला कळेल की तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला का, डिफरंट काहीतरी करण्याचा प्रयत्न केला. सो नक्की कमेंटमध्ये मला सांगा आणि भरभरून प्रेम द्या. अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा यार. आणि विशेष म्हणजे सुंदरी काहीतरी वेगळा करण्याचा प्रयत्न करते, सो सपोर्ट करा. Thank you so much, love you. आणि माझा makeup आजचा कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Thank you.